श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील आज आपण चौथा अध्यायाचं पारायण करणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचं पारायण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहे, तरी प्लेलिस्टमध्ये जाऊन बघून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूयात. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने, न लगे करणे तीर्थाटन, योग्य अभ्यास होम हवन, सांडोनिया अवघाशीन नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ योती हाता, स्वामी चरित्र गात एकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती, स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामी राव, हे तयाचे सुकृत पूर्व, नित्य सेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी, अष्टसिद्धी ज्याच्या दासी, नवविधी तत्पर सेविसी, ते धरिती मानव रूप. चोळप्पा केवळ निर्धन, परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊन या आपण, सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा यती, नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता, तेही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चिंता, आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती, विचित्र लीला दाखविती, नगरवासी जनाची भक्ती, दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती, कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागते संताने, व्हावी म्हणून या लग्ने, येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले, मायामय पसऱ्या ते फसले, ऐसे आले कित्येक. सर्वांशी कल्पद्रुमासमान होऊनी कामना करीती पूर्ण, भक्त काजास्तव अवतीर्ण मानवरूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती, दृढचरणी जयाची भक्ती, त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळे, नास्तिका प्रती तात्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष, कित्येक करू लागले द्वेष, कोणा एका समयास वर्तमान घडले पये. कोणी दान संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनासी, ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी, साधू लक्षणे याचे अंगी, कोणतेही वसतसे. काय तुम्हा वेड लागले, वंदिता ढोंग्याची पाऊले, यात स्वार्थ ना परमार्थ मिळे, फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयानी निंदिले, समर्थांनी अंतरी जाणिले, जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवलेक.
पाहावया आले लक्षण, समर्थ समजले ती खून. ज्या घरी बैसले तेथून उठोनिया चालिले. एका भक्ताची या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आत्ता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत, एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगल नाव गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयाचे. कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मना माझे आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगती, तात्काळ पालटे की कुमती. म्हणून कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटीती. पाणी सुटले त्याच्या मुखासी, म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी, जीव आमुचा कळवळला. मोडली जनाची गर्दी, तो येऊन सेवे करी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्याधिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत, व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचलासी, तेथूनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्जसे. जे पातले करू छळना, त्याची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. त्यांच्या चरणी ज्याची भक्ती, त्याचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐसी ख्याती, लीला ज्याची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती. त्याचा अवतार स्वामी यती, वर्णी कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थाध्याय गोढा. श्री स्वामी चरण पर्णमस्तु. श्रीमस्तु शुभ भवती. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण आज स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा ओव्यासहित वाचन आणि पारायण भक्तिभावाने पूर्ण केले. या अध्यायातून स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला एक अत्यंत सूक्ष्म पण गूढ संदेश दिला आहे. स्वामी भक्तांच्या शब्दापेक्षा त्यांच्या मनातील भाव अधिक ओळखतात.
स्वामींचे मौन, त्यांची शांत नजर आणि त्यामागील अंतर्यामी कृपा आजच्या पारायणातून आपल्याला अनुभवायला मिळाली असेल. हा अध्याय ऐकल्यानंतर मन अधिक शांत झाले असेल, विचार स्थिर झाले असतील आणि स्वामी आपल्या अगदी जवळ आहेत अशी अनुभूती नक्कीच तुम्हाला आली असेल. स्वामी समर्थ सांगतात की श्रद्धा ही अनुभवावर नाही तर समर्पणावर उभी असते. जर आजचे पारायण तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असेल, आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि असाच उत्साह आपल्या स्वामींचे व्हिडिओ आणण्यासाठी मला येईल, त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच छान छान व्हिडिओ आपण आपल्या स्वामी समर्थांचे आपल्या चॅनलवर घेऊन येऊ. प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशी विनंती करते. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुढच्या अध्यायात नक्कीच भेटूयात. स्वामींची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रोज हा नामजप 108 वेळा केल्याने तुमच्या मनाला प्रसन्न वाटेल, घरातही शांतता येईल आणि मन प्रसन्न होईल. धन्यवाद.